नमस्कार, उदापूर गावामध्ये आलोय.
हा नमस्ते, बोला.
कोणी हवंय?
आढळराव.
आढळराव.
हो,
तिकडं आम्ही गेलो होतो बघा, सगळी लोक म्हटली की कोल्हेच निवडून येणार.
ते सगळे राष्ट्रवादीवाले आहेत ना, त्याच्यामुळे मग ते आढळराव सांगणार.
बर
आता आम्ही युतीवाले म्हणल्यानंतर आम्ही आढळराव सांगणार आणि काम आहे त्यांचं नाव.
बर, ते राष्ट्रवादीचे, मग आढळराव पण राष्ट्रवादी गेलेत की.
नाही, पण ते अजित पवार गटाकडे गेलेत ना.
अच्छा अच्छा, मग तुम्हाला हे पटतंय का आता या त्या गटामध्ये गेले तर आढळराव, त्याचा काय फायदा तोटा होईल?
आता सगळे जातात ना हो.
हा
अकोले साहेब सुद्धा आधी कुठं होते, मनसे शिवसेना, मी असं सगळे फिरून जातातच ना, सगळेच आहेत ना, मग त्याच्यात काय.
बर, तर अमोल कोल्हेंनी बी पक्ष बदलले, तर आढळरावांनी बदलले, त्यामुळे तुम्हाला काय घेणं देणं नाही.
हा आढळराव बदलले. नाही नाही,
पण ठीक आहे, तुम्ही आढळराव म्हणताय, नक्की कारण काय?
भरपूर काम आहेत ना, वाड्यावस्थामध्ये संपर्क आहे, काम आहे. आणि पाच वर्ष जरी पडले तरी पाच वर्ष त्यांनी संपर्क ठेवलेला आहे मतदारसंघाशी, कोणाच्या सुखदुःखामध्ये म्हणा किंवा काही, म्हणजे अनेक कामं आहेत त्यांची.
आढळरावांनी संपर्क ठेवलाय, कामं देखील केलेली आहे, परंतु काही लोक म्हणतात इकडे पुलाची रस्त्याची कामं ही कोल्हेंनी केली, खरंय का?
हो, केले ना, केले ना.
बर, आता कोण निवडून येईल मग?
तर अमोल कोल्हे जाणार, कारण हे गद्दार इकडे तिकडे गेले ना, तेव्हा सर्व लोकांना नाराज केले त्यांनी.
काय कारण?
ज्या मनामध्ये लोकांच्या भावना होत्या ना, आम्ही बी तो तीस वर्ष झालं पूर्ण शिवसेनेचा माणूस आहे मी. आज त्यांच्या पाठीमागं असं ते आम्हाला आमचा विचार न करता ते डायरेक्ट दुसऱ्या पक्षामध्ये ते विलीन झाले तिकडे.
कोण?
आढळराव पाटील.
बर, म्हणजे तुम्ही आढळरावांचे कार्यकर्ते होतात पूर्वी,
होतो होतो पूर्वी होतो, आता नाही आहे त्यांचे कार्यकर्ते. कुणी शिवसेनेचा असेल बाळासाहेब ठाकरेच्या गटामधले त्याला पूर्णपणे आम्ही साथ देणार. बाकी तर कुणी असो तो
मग बाळासाहेब ठाकरेंनी उमेदवार द्यायचं की मग इथं?
नाही दिला तरी त्यांच्या पक्षामध्ये ते ज्यांनी सामील केलं त्यांच्या पाठीशी आम्ही राहणार, परंतु गद्दाराबरोबर राहणार नाही.
हे मेन आहे तो.
बोला बोला बोला, ऐका ना, बोला काय आता हे म्हणतात हे खरंय का?
अगदी बरोबर हे म्हणतात ना, अगदी बरोबर आहे. कारण आघाडीचा धर्म पाळून त्यांनी त्यांचं मत व्यक्त केलेलं आहे. बाळासाहेबांचे शिवसैनिक आहेत ते, त्याच्यामुळं ते उद्धव साहेबांचा जो माणूस जे उद्धव साहेब ज्या बाजूने असेल त्या बाजूने ते राहतील असं त्यांचं मत आहे.
तुम्हाला एक माहिती आहे का, एक गोष्ट सांगतो तुम्हाला, शिवसेनेमध्ये अमोल कोल्हे होते, शिवसेना त्यांनी सोडली आणि उद्धव ठाकरेंवर टीका पण केली.
हां, आज अहो अशा बऱ्याच जणांनी सोडली, चाळीस जणांनी सोडली. ते आता एकटेच होते, ते कुठं पदावर होते काय नव्हते. सर्वसाधारण माणूस, सर्वसाधारण कुटुंबातला माणूस, त्यांनी आपला पक्ष सोडून इकडे त्यांना विचार आवडले पवारसाहेबांचे, पवारसाहेबांका आले. पवारसाहेबांका आजही एक निष्ठेने ते काम करतात. दुनिया तिकडे गेली पण ते नाही गेले. मतदार सगळे एका पवारसाहेबांच्या पाठीशी आहेत, नेते मंडळी गेली.
पण विकास कामाचं काय?
विकास भरपूर झाला. आता जे तालुका पाहतोय, शिरूर मध लोकसभा मतदारसंघ पाहतोय, साहेबांचं भरपूर कार्य आहे.
बर,
संसदेत एवढा आवाज उठवला शेतकऱ्यांच्या प्रती.
ठीक आहे, नमस्कार हो.
नमस्कार.
काय वाटतं तुम्हाला कोण येईल निवडून?
आढळराव.
का हो? आता हे बघा, पाहिलं की लोक एकटे कोल्हे कोल्हे आणि तुम्ही आढळराव म्हणताय, नक्की काय कारण आहे?
आ आ कारण म्हणजे जनसंपर्क ठेवला त्यांनी.
बर, अमोल कोल्हे कमी पडले का?
सर्व हो, वाडी वस्तीवर गेले नाही.
पण ते तर म्हणतायत की गल्लोगल्ली फिरायचं काम नाही खासदाराचं, कोल्हे म्हणतायत.
हं? हा,
याबाबत काय म्हणाल?
मतदार गल्लो गल्लीच आहे ना. हं?
काय आता तुलना काय करावं, कोल्हे विरुद्ध आढळराव, दोघांमध्ये काय गुण काय अवगुण?
हं. आता तसे दोघांनी पक्ष बदललेली, कोण निष्ठावान राहिलेली नाही.
अच्छा,
कोल्हेंनी बदललाय, आढळरावांनी बदललाय. आढळराव पहिले राष्ट्रवादीत होती, नंतर सेनेत आली. पदाची उपभोग घ्यायचा आणि इकडून तिकडं जायचं. नाही तिकीट भेटलं का गेले इकडं, गेले तिकडं.
बर, मग आता तुम्ही आढळरावांकडे झुकतं माप दिलेलं आहे, तुमचं काय नाव,
हां.
संजय.
काय वाटतं तुम्हाला,
आपलं आता अमोल कोल्हेच, कारण नक्कीच,
अमोल कोल्हे निवडून येणार? काय कारण?
कारण अं, त्यांनी भरपूर कामं केली आहेत त्याच्यामुळं. आणि माणूस जो आहे डॅशिंग माणूस आहे, आज अं, वरपर्यंत आवाज उठवणारा माणूस तोच आहे. त्याच्यामुळं तो माणूस चांगला आहे आणि तो येणार.
कोण येऊ शकतं निवडून?
नाही सांगता येत.
का आता काही लोक म्हणतात कोल्हे, काही आढळराव म्हणतात, तुम्ही म्हणता नाही सांगता यायचं, काय कारण असेल मग?
हां. नाही, आता प्रत्येकाचं अं, काम तसं आहे, त्याच्यामुळं काय सांगता येते. आढळरावांनी पूर्वी काम केलेले आहे, कोल्हेंचं आता काम आहे.
बरं, दोघं बी तुल्यबळ आहेत.
हा, आहेच.
आपण नक्की आता ठीक आहे.
माझं नाव
हा, अमोल कोल्हे आहेत आणि आढळराव पण आहेत.
कोणी काय करणार नाही, कोणीच काय करणार नाही.
आता हे बाबा तर म्हणतात पूल दिला, रस्ता दिला, हे सांगत होते कोल्हेंनी कामं केली नाही असं यांचं म्हणणं आहे.
काय कोणी रस्ता दिलाय? नाही, उदापूरमध्ये एक काम पण नाही केलं.
कोणाला द्यायचंय? बर,
दाखवायचं त्यांनी कुठं केलं. मी सांगतो ना, दाखवायचं त्यांनी.
मग आता आढळराव पाटील
मंजूर केले माहिती झालं का ते काम दिसलं पाहिजे इथं पहिलं अगोदर.
कोल्हेंवर नाराज का मग?
नाही नाही, ज्यांनी काम केलं त्यांनीच म्हणणार ना काम केलं. नाराज कोणावरच नाही, काम केल्यावरच म्हणायचं ना काम केलंय म्हणून.
आम्ही इथं बऱ्याचशा पाच पंचवीस लोकांची गाठीभेटी घेतल्या, बरेच लोक म्हणतात कोल्हेच निवडून येतील.
हां, मला सांगा ना कोणी कोणी म्हटलं इथं काम केलं कोल्ह्यांनी, दाखवा बरं कुठं केलंय.
तिकडे ती लोक बसले ती म्हटले ठीक आहे असू द्या, पण तुमचं मत कोणा माग?
हे म्हणतील म्हणतील त्यांचा विचार त्यांनी नाही, मत नाही लगेच सांगू शकत नाही.
सीताराम बागुजी शिंदे.
बर, कोण येईल निवडून?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे.
हो.
सगळीच लोक म्हणजे मला नव्वद टक्के लोक म्हणतात की अमोल कोल्हेच येईल निवडून या गावात.
हो, येणारच ना.
काय कारण असं?
कारण तिघांची युती आहे ना, आई काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना. बीजे बी जे पीला आम्ही चुकून मतदान करणार नाही.
बर
एकदम भ्रष्टाचारी आणि गुंडगिरी सगळी.
काय बोलताय?
हो, अजिबात बीजेपीला आम्ही मतदान करणार नाही. हा, सेनेचा आम्ही शेत.
म्हणजे तुम्ही शिवसैनिक का?
हो हो.
आणि आता बीजेपीला मतदान करू नका म्हणताय?
नाही, आम्ही नाही करणार, आमच्या इथं होणार पण नाही.
बर, तुमचं काय?
नाही, आम्ही तिकडेच करणार, अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे ना का हो?
बाळासाहेब शिंदे.
ठाकरे
का का करणार ते म्हणते?
का?
का करणार? ची भावना आहे.
त्यांनाच करणार ना.
चला जरा ऐका तुम्ही.
काय पण ठीक, अमोल कोल्हेला मतदान देणार.
अमोल कोल्हे.
नमस्कार, तुमचं काय नाव आहे?
भाई मिया मोमीन.
नमस्कार मोमी साहेब.
बोला.
अमोल कोल्हे की आढळराव पाटील?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे का हो?
कारण की पाच वर्ष त्यांनी आमच्याकडं चांगलं लक्ष दिलेलं आहे.
काय दिलं लक्ष?
आले, भेटले, काय समस्या आहे त्या सोडवल्या त्यांनी आम
काय समस्या होत्या, काय काय सुट सुटकारा केला समस्या, कोणकोणत्या समस्या सोडवल्या?
हा, आता ते काय एवढं मी लिहून ठेवलेलं नाही का.
मग आता असं तर नाही ना, म्हणजे अमोल कोल्हेची लाट आहे का इकडं?
भेट दिली, भेट दिली त्यांनी आम्हाला. हो, अमोल कोल्हेची लाट.
आढळरावांबद्दल काय सांगाल?
नाही, आमचं आढळराव बद्दल बी काही दुमत नाही, पण आढळराव ह्या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून ह्या पक्षात.
ते गेले का त्यांना खुर्च्या मिळाल्या का ते सगळे एक होत्यात. सर्वसामान्यांचे त्यांना काय घेणं देणं नसतं. जे सर्वसामान्यांना लक्ष देईल त्याच्या त्या- त्यालाच मत पडणार आहे.
कुणाला मग द्यायला?
हं, सर्वसामान्य ल लक्ष देतील ते आढळराव असो ना तर कोल्हे असो.
इथली बरीचशी लोक म्हणतात आम्ही कोल्हेंनाच मतदान करणार.
कोल्हेला आहे, पण आता शरद पवार तर कसे काय होईल, अस्तित्व आहे थोडं.
हा हा
हा, शरद पवारला मानणारे लोक आहेत आणि कोल्हेला पण मानणारे आहेत.
हा
मग आता त्याच्यात पेच पडला या सर्वसामान्य लोकांचा फार अं, घोटाळा झाला आहे सगळा.
बर,
कोण कोण कोणत्या पक्षाकडे जाते, कोण कोणत्या पक्षाच्या तर्फे उभं राहते हे समजत नाही.
आता काय त्याच्यावर भूमिका स्पष्ट करता येणार?
हा, नाही.
बाबा नमस्कार.
नमस्कार माऊली.
बरंच वय दिसतंय, किती?
आहे ऐंशी.
ऐंशी? अरे वा, म्हणजे शरद पवारच्या बरोबरीचे तुम्ही.
शरद पवार ऐंशीच आहे का?
हा, त्र्याऐंशी चौऱ्याऐंशीचे बरोबरीचे.
हा हा
मग पुढं माग सांगा चला मला आता कोण येईल निवडून?
आता आज कसं काय सांगता येणार?
सांगा ना तुम्ही,
आता एक दीड महिन्यावर आहे ना इलेक्शन, दीड महिन्यावर इलेक्शन आहे का नाही?
हा
कोणाला तरी मतदान द्यावंच लागेल.
हा देऊ ना.
मग काय वाटतं, कोणाचे काम चांगले, कोल्हे की आढळराव?
आता त्या सध्या बोर्ड कोलेच आहेत.
बर,
मग आता पुढं काय विषय होईल तो कसं सांगता येईल?
म्हणजे इकडं सगळीकडं अमोल कोल्हेंची चर्चा आहे असं तुमचं म्हणणं आहे.
हा,
आढळरावांची काय चर्चा नाही?
आतापर्यंत भरपूर झालेली आहे ना. आता आम्ही कुठे त्यांना कमी केले का हो? त्यांना कमी नाही केलं, फार एक नंबर.
आता त्यांना की अनेक वेळा आम्ही निवडून दिलं, त्यांनी या पक्षातून त्या पक्षात आढळरावनी या.
हो
आम्ही तेच झालंय का कोल्हेंनी बी या पक्षात त्या पक्षात गेले, शरद पवारांनी बी पक्ष बदललेले आहेत, काँग्रेस सोडली, राष्ट्रवादी धरली, नंतर भाजपला पाठिंबा दिला.
हा,
पण आता कोल्हे आणि आढळरावांचा सामना होतोय, त्याच्याबद्दल बोला, काय वाटतं तुम्हाला, कोण निवडून येईल?
ते आज नाही सांगता येत वातावरण.
हो सांगा ना, आपण कोणाला मत देणार, काय होणार ते सांगा त्यांना.
हा,
तुमचं मतदान नका सांगू, पण कोणाची आता जास्त चर्चा आहे, आढळरावांची का कोल्हेंची?
आता दोन्ही भारीच आहेत बुवा, कसं सांगता येईल मग.
भारी आहे दोघं बी.
अहो तुम्ही सांगा.
चालेल, ठीक. भाजपचे अध्यक्ष आहेत का तुम्ही?
हा हा, आमचं गाव आहे.
तुमचं गाव हे. अहो सर, तुम्ही भाजपचे अध्यक्ष आहेत, पण अख्ख्या गावामध्ये कोल्हेचीच हवा आहे.
नाही नाही, कोल्ह्याचे नाही, शिवाजी दादाची हवा आहे.
काय बोलताय आता? बघा, आता आम्ही जवळजवळ अर्धा तास सर्वे करत होतो.
बोलता मग. अहो विक विकास आहे, दादांनी विकास केलेला आहे दहा वर्ष पाठीमाग.
हा
या पाच वर्षात विकास सुद्धा झाला नाही काही.
बर, आता लोक तर म्हणतात पूल दिला, रस्ता दिला कोल्हेंनी.
झाला आत, पण ते पहिलंच प्रकरण आहे, आता मंजूर झाल्या ती.
सिस्टम मधलं प्रकरण होतं, त्याचा काय कोल्हेंचा संबंध नाही असं म्हणणं आहे.
हा सिस्टम म्हणलं जुनी कामं मोदी साहेबांनी सुद्धा जुनी कामं बरीच केली आहेत, रखडलेले काम भरपूर केले आहेत ना, आणि विकास आहे त्यांचा.
बर, मग आता कोल्हेंबाबत काय तुम्हाला वाटतं? आता लोक तर चांगलंच म्हणतात त्यांना, तुमचं काय मत आहे?
नाही, आम्हाला तर दादा योग्य वाटत, शिवाजी दादा.
का का कारण
कामं केलेली आहेत ना, विकास आहे त्यांचा पण. मोदीला सपोर्ट करायचा आम्हाला.
मोदीला निवडून देण्यासाठी शेतकरी म्हणतात मोदी नकोय.
नाही नाही, शे मोदीच पाहिजे, विकास केलेला आहे ना.
का? कुठं कांद्याला बाजारभाव आहे?
कांद्याचं काय आता सगळ्यांनी अख्ख्या भारताने कांदा लावल्यावर मग बाजार मिळेल का? काहीतरी बदल व्हायला पाहिजे ना शेतकऱ्यांमध्ये सुद्धा, बदल व्हायला पाहिजे ना शेतकऱ्यांमध्ये सुद्धा.
हा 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 मग मोदींसाठी कांदा बदलायचा, मग लावायचं काय?
थोडं थोडं बा हे करा ते करा ते करा. नाही नाही, कांदा लावायचा नाही, हे नाही, फक्त करायचं पण दुसरं हे करायचं.
दुसरं आलटून पालटून पिकं घेतली पाहिजे, ऊस किंवा काय जे हमी भावाचे आहे.
आलटून पालटून, हा आलटून पालटून आलटून पालटून आम्ही भावा असं करवायला पाहिजे.
काय कोणाला बोलायचंय आता याच्यावर?
नाही नाही, आपले झाले ना आता किती वेळा घेता?
काय ठीक आहे, काय बरं अजून मला सांगा.
ए राजू.
हा
बरं, आता इथं भाजपचं हवं आहे असं तुम्हाला वाटतंय, पण ग्रामीण भागामध्ये तर मोदींना विरोध केला जातो, याबाबत काय सांगा?
हा. नाही नाही, विरोध नाही. ग्रामीण भागांमध्ये मोदीचा वोटर आहे ना जास्त असं सांगत नाही कोणाला, गुपित आहे. ज्याला सुविधा मिळाल्यात ना, घरकुल, राशन, हे गुपित आहे. हे असे चर्चा करणारे माणसं नाही आहेत.
मत आहे की आढळरावच खासदार होणार.
आढळराव निवडूनच येणार, आढळराव निवडून येणार.
बोले
बाकीच्याच काय करायचं आपण आपलं बघायचंय. आम्ही आमच्या पक्षाचे वोटर आहे.
तुम्ही ते काय विचारू नका.
आता अनेक लोक म्हणत होती की तिकडं रोहिदास शेठ थांबलेले आहेत, एक नाही दोन नाही चार पाच जण म्हटली का ते इकडं त्यांच्याकडे जा, मग आता आम्हाला घ्यावं लागेल थोडंफार.
नाही नाही, इकडे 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 नाही नाही, इकडे काय नाही, हे जनमताचा कौल आहे. नाही नाही, हा जन नाही, माझं मत माझं मत त्यांना माहिती नाही, जनमत आहे इथं.
कोण आहे जन्मत?
हे काय, हे सगळं आपलंच मत आहे.
आढळराव पाटील.
नाही, मी तेच काय सांगणार आढळराव पाटील.
मग कोल्हे कोण?
आढळराव पाटील की कोल्हे?
नाही नाही जे तुम्हाला जनमताने सांगितलं असेल, उदापूरचा कौल तुम्हाला कळाला असेल ना काय ते.
काही लोक ठीक आहे, काही लोक म्हणतात आढळराव, काही लोक म्हणतात कोल्हे, नक्की काय समजायचं?
हा, नक्की काय तुम्हाला जे अं, जास्त सर्वे आला असेल ते समजून टाकाल तुम्ही, काय समजायचं ते.
आढळराव का?
नाही नाही, असं कसं, सर्वे सांगतोय मी, सर्वे सांगतोय मी, जनमताने जे तुम्हाला कौल दिला असेल.
म्हणजे तुमची बी जे तुमची बी प्रतिक्रिया आहे कोल्हेच निवडून येणार, बरोबर ना?
साहेब
कोण चालू आहे का महत्वाचं?
नाही, महत्वाचा कोणचा काय विषय नाही. काय
कोल्हेच निवडून येणार असं तुमचं म्हणणं आहे? नाही,
जनतेने काय सांगितलं तुम्हाला?
अहो काहीच सांगितलं नाही.
नाही नाही, सांगितलं ना तुम्ही एवढ्या लोकांचा कौल घ्या.
ते म्हणतात कोल्हे पण येणार, आढळराव बी येणार.
नाही, कसं म्हणतो, काहीतरी एकच सांगितलं.
त्यांना असं एका व्यक्तीला विचारलं मग पडणार कोण?
नाही नाही, उदापूर सगळे दोन्ही दगड आठवणारे मत जनता नाही उदापूरची.
हा, अहो बरीचशी लोक म्हटली की कोल्हे येणार, बरीचशी म्हटली की आढळराव येणार.
हां हां
मग काय तुमचं मत आहे?
शेठ, मी शिवसेनेचा कट्टर कार्यकर्ता आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे.
कोणत्या? बर बर
मग मला जनमत सांगायची गरज नाही तुम्हाला, आता मी कोण येणार आहे ते.
बर बर म्हणजे तुम्ही अमोल कोल्हेच्या साईडने. तुम्ही हो बाबा?
आमचं नका घेऊ.
नको. हा
सर्वे करा तुम्ही फक्त, तुम्ही असं हे अपोजिट म्हणू नका.
हा, ऐका ऐका, ठीक आहे, तुमचं काय मत आहे ते सांगा बाबा.
हा, तुम्ही सर्वे करताय ना, तर तुम्ही पक्षांनी सर्वे करू नका, वैयक्तिक सर्वे करा तुम्ही, बस एवढंच.
चला नमस्कार. हो, मग वैयक्तिक चाललंय, तुमचं काय म्हणणं आहे ते सांगा ना. सर,
आमच्या आढळराव आहे ना, आम्हा हिंदू पाहिजे आम्हाला, बस.
हिंदू पाहिजे म्हणून आढळराव पाटील का कोल्हे का नकोय?
हम्म हा पाहिजे, कोल्हे नको आम्हाला.
कारण काय?
हा, विकास नाही ना आम्हाला.
कारण काय?
आढळलं तर का का नाही आम्हाला मोदी याच्यामध्ये पाहिजे ना, खासदारकी म्हणून मोदी पाहिजे ना आम्हाला, मोदीच पाहिजे.
मोदीच पाहिजे. आता इथली लोक म्हणतात का शेतकऱ्यांच्या विरोधात आहे,
कशा कुठल्या विरोधात आहे? संपूर्ण शेतकऱ्याच्या विरोधात मोदीचा संबंध येतच नाही ना. हे राष्ट्र राज्य पातळीवर शेतकऱ्याचा संबंध येतो. बाजार समिती कोणाच्या हातात आहे? हा, शेतकऱ्याच्या बाजार समिती कोणाच्या हातात आहे? सगळी कोणाच्या हातात?
राष्ट्रवादीच्याच ताब्यात होती.
हा, मग मग त्यांचा संबंध मोदीचा संबंध येतो कुठे तुमच्यामध्ये?
मोदींना निवडून देण्यासाठी आपल्याला आढळराव संसदेत हवाय,
हा बरोबर आहे.
हलवतो कोण? बाजार समिती के- केंद्राचं नियंत्रण हे बाजार समिती आहे ना आज पण.
केंद्राचं नियंत्रण असं असं म्हणणं आहे.
प्रत्येक स्टेटवर तो ठेवत बसेल का तो?
हा हा हा
हे पण मोदी प्रत्येक स्टेटवर तुमचा मुख्यमंत्री जो निर्णय घेईल तो पूर्ण हे करेल ना पुढचं.
नाही, बाकी सर्व थोड छोट्या छोट्या गोष्टीमध्ये जर मोदी साहेब नियंत्रण करू शकत असेल तर शेतकऱ्यांच्या हितामध्ये का नियंत्रण करू शकत नाही? हा पण एक मुद्दा आहे ना.
आणि शेतकऱ्याचा प्रत्येक गोष्टीवर तो लक्ष ठेवणार. विकास पाहिजे तुम्हाला, हे पाहिजे तुम्हाला, बा बाकीच्या सुविधा पाहिजे, रेशन पाहिजे, फुकट हे पाहिजे. हा
अरे फुकट देते रेशन गांडी वाट वसूल करीत आहेत आपल्या.
कर करतात पण ते अहो
हा, किती महागाई वाढून ठेवली याचा विचार केला का काही? पेट्रोल कसं, डिझेल कसं, खतं कशी, औषधं कशी, हा? आणि दोन हजार रुपये दिलेत का उपकार करतात का? हा, खरे का खोटे?
तुम्ही प्रतिवाद केला पाहिजे, तुम्ही प्रतिवाद केला पाहिजे,
अरे काय बोलणार? हा, अहो विकासासाठी मोदीची गरज आहे, बॉर्डरवर त्याची गरज आहे आज मोदीची.
बरोबर आहे ना? आता बॉर्डर गरज आहे.
शेत शे- शेतकऱ्याला तुम्ही जगाचा पोशिंदा म्हणता,
कायदा काय?
ठीक आहे, शेतकरी शेत शेतकऱ्यांनी जय जवान जय किसान राहणारच आहे.
शेतकरी विकास करू शकत नाही का? विकास करू मग नारा आहे तर मग का नाही करू शकत मोदी सरकार?
मग कुणी केला विकास शेतकऱ्यांचा?
मग तुम्ही म्हणताना विकासासाठी मोदी सरकार पाहिजे, मग शेतकऱ्यांचा विकास करण्याची जबाबदारी मोदी सरकारची नाही का? हे मला म्हणायचं आहे. मी महाविकास आघाडीच्या माध्यमातून अमोल कोल्हे साहेबांना आव्हान करणार जनतेला का विकासासाठी.
मा- अमोल कोल्हे साहेबांना तुम्ही निवडून द्यावं.
पाहिलं का आता?
चालेल.
ते म्हणतात शेतकऱ्यांच्या विकासासाठी.
नाही, मग मी तुमचे दोन तीन बघितले, म्हणलं तुम्ही पर्टिक्युलर तुम्ही असे म्हणजे.
अहो असं काही नाहीये, तुम्ही तुमचं उत्तर द्या ना, आम्ही तर काही बोललोच नाहीये त्याच्यात.